नमस्कार श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात सत सतत वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक नावे रूपे आहेत पार्वती शिंदू महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी okay, ग्रहलक्ष्मी सावित्री राधिका राशेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशा विविध नावाने श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्व असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे द्वापार युगातली आपल्या भारतातली सौराष्ट्र देशात घडलेली तिथे एक राजा राज्य करीत होता त्याचे भ नाव भद्रश्रेवा होते तो शूर होता दयाळू होता प्रजाध्यक्ष हो चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे याचे ज्ञान त्याला होते चे ना होते अशा त्या राणीचे नाव चंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि होती त्यांना एकूण आठ आपत्ती होती आठ पुत्र आणि त्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीने कन्याचे नाव श्यामबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रसादी राहावे ज्याने राजा आणखी सुखी होईल तो प्रजेसाठी आणखी सुख देईल आणि मी जर गरीबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग येईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले हटकी वस्त्रे ले आली आदारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहताच एकदाशी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण ग तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय तुला काय हवं कुठून आलीस तू म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमळाबाई द्वारकेत राहते मी तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ती दाशी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत त्यांनाला सांगायला जाते तर त्या माझ्यावरच रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलूनच देतील थी तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब मी जाऊन आसवस्थ घेऊन येते तेव्हा मदारीला राग आला तेव्हा ती संतापूर म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वेशाची पत्नी होती तो वेशा फार गरीब होता त्यावरून त्या दोघाची नेहमी भांडणे होत होती तेव्हा तो नवरा तिला मारहाण करी या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी देवी प्रसन्न झाली आणि तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला मृत्यूनंतर व्रत केल्यामुळे ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे म्हातारीचे बोलणे ऐकून दाशीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली तिने मातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करेन ती नेमाने उतरणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही म्हातारीने दाशीला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकेत निघणार तेवढ्यात राणे तरात तरा महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण ग तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिले ती म्हातारी म्हणा प्रत्यक्ष महालक्ष्मीचे रूप होते हे राणीला कळले नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता था। स्वस्थानी जाण्याचे ठरवले राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला तिने येऊन म्हातारीला चम नमस्कार केला नी कळवळून म्हणाली आजी रागावू नका माझी आई चुकली तुझ्यासाठी तिच्यासाठी मला तुम्ही क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्याचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबाला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दाशीने लक्ष्मीव्रत केले तिची स्थिती सुधारली दाशी, सुधार दाशी पण सोडून ती संसार सुखाने करू लागली राजकन्या श्यामबालानेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणेच महालक्ष्मी व्रत केले सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच शांबालाचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मुला मालाधार नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभ मिळाले लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखात चालू समाधानात चालू लागला पण इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस यायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर द्यायला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भद्रश्रवाला फार वाईट वाटले पण ती तरी काय करणार एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता एक दिवस भद्रश्रेवाला वाटले मुलीकडे जावे तिला पाहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला चालून चालून तो खूप धंदा होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला तेव्हा राणीची दाशी नदीवर येत होती तिने भद्रश्रेवाला ओळखले दाशी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली शांबालालाही ते समजले शांबाला आणि मालाधराने रथ पाठवून भद्रश्रेवाला मोठ्या मान सन्माने राजवाड्यात आणले आणि त्यांचा आदर सत्कार केला काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला आता परत जायचे दिवस विचार त्यांच्या मनात घोळ उघाल लागले जावयाला त्यांनी तसे सांगितले चावयाने संमती दिली भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालाने एक हंडा भरून पित्याला दिले तो हंडा घेऊन घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरज चंद्रिकेचा आनंद गगनात मावेना गाईगाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले आणि आत पाहते तर काय हंड्यात धन नव्हतेच होते फक्त कोळशे महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या दनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने आता कपाळावर हात मारून घेतला भद्रश्रेवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस संपत नव्हते हो दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते हो सूरज चंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता एक दिवस सूरज चंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ते, ते लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीस महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सूरज चंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती आईकडून आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सूरजचंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज्यप्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे श्यामबालेचे तसे स्वागत कुणी केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्या आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेता त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वग्रही आल्यावर मालादराने श्यामबालेला विचारले माहेर राहून काय आणलंस श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे मालाधराने चकित होत मत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग शांबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी शांबालाने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ अळणी मालाधार जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अळणी लागले मग जेवण त्याला अळणी लागले मग शांबा पानात थोडे मीठ वाढले अन्नपदार्थ ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली हा मिठाचा उपयोग शांबाला पतीला म्हणाली माला धरलाही तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कुणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये निते नेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची मनोकामना पूर्ण करील महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण ओम महालक्ष्मी नम ओम शांती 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 धन्यवाद